भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदान असलेल्या उजनी धरणाच्या भीमा पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं दौंडची आवक आता वाढायला सुरुवात झाली आणि परिणामी उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग पुन्हा एकदा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. आज सायंकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडचा विसर्ग हा जवळपास 21,542 क्युसेस इतका आहे आणि उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 121.68 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 58.2 TMC झाला असून उजनी धरणाची एकूण टक्केवारी ही 108.31% झाली आहे. परिणामी पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून कालपासून विसर्ग हा सोडण्यात येत होता, तो वाढवला होता. आज सकाळी 6 वाजता तो 25,000 केला होता. नंतर 10:30 वाजता तो 30,000 क्युसेस इतका करण्यात आला. नंतर 8:30 वाजल्यापासून त्यामध्ये वाढ करण्यात आली असून तो विसर्ग 8:30 वाजल्यापासून तो विसर्ग आता जवळपास 40,000 क्युसेक्स इतका विसर्ग हा या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. कारण तो सकाळपासून म्हणजे 10:30 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत तो विसर्ग हा 30,000 इतका होता. मात्र आत्ता 8:30 वाजता तो विसर्ग वाढवून तो 40,000 इतका करण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदी पाणी पातळी ही पुन्हा एकदा वाढणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पावसानं थैमान घातले, अनेक नद्यांना पूर आला आहे. त्यामुळं ही जी परिस्थिती आहे ती परिस्थितीमध्ये जर दौंडची आवक वाढली तर मात्र या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जो वाढ झाली तर उजनीमधून जे काही पाणी सोडण्यात येते त्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे असं धरण प्रशासनाने सांगितले. त्यामुळं भीमा नदी काठच्या नागरिकांना पुन्हा एकदा प्रशासनाच्या वतीनं सतर्कता इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. उजनी आणि वीरचे काही अपडेट आहेत ते आम्ही अपडेट आपल्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यासाठी आपलं चॅनल हे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.